राष्ट्रवादी काँग्रेसचा कोणताही आमदार राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या गटाच्या संपर्कात नाही. सर्व आमदार आमच्यासोबतच असल्याचं राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष Ajit Pawar यांनी स्पष्ट केलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या आमदारांच्या बैठकीनंतर काल रात्री आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. व्यक्तिगत कारणांमुळे 5 आमदार पक्षाच्या बैठकीला उपस्थित राहू शकले नाहीत, मात्र उर्वरित सगळे आमदार हे या बैठकीला उपस्थित असल्यामुळे आमदार आमच्यासोबत आहेत हे स्पष्ट झालं आहे असं ते म्हणाले. धर्मराव बाबा आत्राम यांच्यावर अलीकडे शस्त्रक्रिया झाली. राजेंद्र शिंगणेही आजारी आहेत. नरहरी झिरवळ रशियाच्या दौऱ्यावर आहेत, तर इतर दोघेही व्यस्त होते. या सर्वांनी तसं कळवल्याचंही अजित पवारांनी स्पष्ट केलं. दरम्यान लोकसभा निवडणुकीचे निकाल आमच्यासाठी समाधानकारक नाहीत. बारामतीच्या निकालाने मी स्वतः आश्चर्यचकित आहे. यंदा जनतेनं का पाठिंबा दिला नाही हे उमगलं नाही. मात्र या अपयशानं खचून न जाता नव्या उमेदीनं विधानसभा निवडणुकांना सामोरं जाण्याचा निर्णय बैठकीत घेण्यात आल्याचंही अजित पवारांनी सांगितलं. या निकालांची सर्वस्वी जबाबदारी मी स्वीकारली आहे. निवडणुकीत जनतेचा विश्वास संपादन करण्यात आम्ही कमी पडलो. विरोधकांनी संविधान बदलण्यात येणार असल्याचा अपप्रचार केला. मराठा आरक्षणाच्या मुद्द्याचाही फटका बसला. तसंच मुस्लिम समाज यावेळेला आमच्यापासून दुरावला होता. या 3-4 बाबींचा फटका बसल्याचं सांगतानाच जनतेचा कौल नम्रपणे स्वीकारत असल्याचंही Ajit Pawar यांनी सांगितलं.
आम्ही काही फार समाधानी नाहीये. त्याच्यामध्ये ती सर्व जबाबदारी ही माझी आहे. आता आम्ही कुठेतरी जनतेचा विश्वास संपादन करण्याच्या करता कमी पडलो हे मला मान्यच करावं लागेल. सगळ्या आमदार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमच्याबरोबर आहेत. अर्थात विरोधकांनी काय बोलावं तो त्यांचा अधिकार आहे, परंतु बारामतीचा देखील जो कौल आहे तो कौल जो काही निकाल लागलेला आहे त्याबद्दल मी स्वतः म्हणजे आश्चर्यचकित पण झालेलो आहे.